श्रीलक्ष्मी बहुउद्देशीय सेवाभावी संस्था हासेगाव माध्यमातून स्कूल बॅग वाटप. श्रीलक्ष्मी बहुउद्देशीय सेवाभावी संस्था हासेगावच्या अध्यक्ष तथा भारतीय जनता पार्टी पंचायत राज व ग्रामविकास विभाग मराठवाडा विभाग सहसंयोजक, भाजपा जिल्हा उपाध्यक्षा डॉक्टर सौ सरोजनीताई संतोष राऊत यांच्या हस्ते जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाठवडा व नायगाव येथील मंथन परीक्षेतील गुणवत्ताप्राप्त विद्यार्थी तसेच शिष्यवृत्ती परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांना शैक्षणिक स्कूल बॅग वाटप करण्यात आले. पावसाळा सुरू झाल्याने शैक्षणिक साहित्याचं संगोपन करणे विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचं असतं, म्हणून शाळेतील गरजू विद्यार्थी व गुणवंत विद्यार्थ्यांना स्कूल बॅग देऊन गौरव करण्यात आला. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाठवडा येथील प्रगती कोकाटे, प्रांजल कुंभार, आदित्य यवतकर, कपिल राऊत, योगिनी पवार, संस्कृती कोकाटे, अभय कोकाटे, समृद्धी टेकाळे, आस्था टेकाळे, नेहा येवतकर, आरुष पुंड, राधिका राऊत, रिद्धी राऊत, कोमल राऊत, प्रगती कोकाटे, तर जिल्हा परिषद शाळा नायगाव या शाळेतील राधिका गोपाळ पांचाळ, अनन्या अमोल कुलकर्णी, राजवीर केशव शितोळे, सार्थक श्रीपाल गोरे, श्रावणी शिवाजी पवार, विराज आनंद पाटील, तनुष तानाजी खंडागळे, चैतन्य कुंडलिक शितोळे, अनुष्का सतीश मेनकुदळे, तेजस्विनी मनोज शिंदे, दिव्या दत्तात्रय माळी, समृद्धी ज्योतिर्लिंग मेनकुदळे, आरुषी आप्पासाहेब गोरे विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य देऊन गौरवण्यात आले. श्रीलक्ष्मी बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून परिसरातील आणखी काही शाळेतील विद्यार्थ्यांना स्कूल बॅग वाटप करण्यात येणार असल्याचे सरोजनीताई पाटील यांनी सांगितले. यावेळी वाठवडा येथील भाजपा युवा मोर्चा कळंब तालुका सरचिटणीस व ग्रामपंचायत सदस्य सोमनाथ टिंगरे, दिलीपदादा राऊत, प्रमोद पवार, शालेय समिती अध्यक्ष शरद पवार, अमोल कोकाटे, विलास साळुंके, अमोल साळुंके, राजेंद्र कोकाटे, नितीन टेकाळे, महादेव अल्टो, स्वप्नील पुंड, मनोज येवतकर, बळीराम नवगिरे, किरण कुंभार, गणेश कोकाटे, प्रवीण इरपतीगिरे यांच्यासह शाळेतील सर्व विद्यार्थी, शिक्षकवृंद व मुख्याध्यापक तसेच गावातील पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
23 चौक 92, 23 पाचा 115, 23 सहा 138, 23 सत्ते 161, 23 आठ 184, 23 नव्वे 207, 23 दहा 200.
तू म्हणते का उलटा? हा, कितीचा म्हणते?
23.
हा, म्हण.
23 दहा 230, 23 नव्वे 207, 23 आठ 184, 23 सत्त 161, 23 सहा 138, 23 पाचा 115, 23 चौक 92, 23 त्रिक 69, 23 दुनी 42, 23 दुनी 46, 23 एक 23.
19चा म्हण. तू म्हण 19चा.
19 दहा 109, 19 नव्वे 171, 19 आठ 152, 19 सत्त 133, 19 सहा
आपलंच कळंब तालुक्यात आपलं वाठवडा.
95, 19 चौक 76,
केस
स्टार्ट आहे.
19 त्रिक 19 57, 19 दुने 38, 19 एके 19.
ह्या वर्षी म्हणजे हे करायचं.
छान.
आणि असं आहे मॅडम, आपल्या आपल्या जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये एकमेव जिल्हा आहे ह्या जिल्हा परिषद. त्याच्यापूर्वी सेमी.